मराठ्यांचं आंदोलन हाताळण्याच्या भानगडीत पडाल तर राजकीय एन्काउंटरही होईल, असं मनोज जरांगे यांनी थेट इशारा दिलाय amitshah आंना. पटेल गुर्जर समाजाच्या आंदोलनाप्रमाणे शहा मराठा आंदोलन हाताळणार, असं मनोज जरांगेंनी म्हटलंय.
amitshah त्यांना तर बोललो होतो आम्ही amitshah साहेबाला की शिर्डीला आले ते मोदी साहेब तवा बोला आरक्षणाच्या बाजूने. एकदा amitshah साहेब याला आले होते त्या नागपूरला, त्यावेळेस आता तवा नाही बोलले, आता बोलले. चिन्मित शहाच्या याची वेळ येऊ देऊ नका तुमच्यावर साहेब, मराठ्याच्या नका नादी लागू तुम्ही. हे बघा, तुम्हाला सरळ सांगतो amitshah साहेब, तुम्ही पटेल आंदोलन कसं हाताळलं, गुर्जर आंदोलन कसं हाताळलं, तसंच तुम्ही मराठ्यांचं आंदोलन हाताळणार. हे बघा, मी जाहीर सांगतो amitshah साहेबाला पण आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना पण, तुम्हाला मराठ्यांचं ओबीसीतलं आरक्षण द्यावं लागणार. जसं की तुम्ही मगाशी विचारलं होतं की धनगर आणि धनगडचा जे आर सरकार म्हणजे मुख्यमंत्री काढणार आहे, जर तो जे आर निघणार असला तर मराठा आणि कुणबी एकच हा सुद्धा जे आर निघायला सरकारची काहीच हरकत नाही आहे, कारण सरकार दुजाभाव त्याच्यात करू शकत नाही. एकाचा अध्यादेश निघतो आणि दुसऱ्याचा निघत नाही. त्याच पद्धतीनं मराठा आणि कुणबी एकच आहे. amitshah साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना सरळ सरळ सांगतो की तुम्ही आंदोलन ते कसे हाताळलेत ना, त्यापेक्षा मी काय सांगतो हे लक्षात असू द्या. मराठा आणि कुणबी एक हे तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे. अध्यादेश निवडणुकीच्या आधी तुम्हाला तो काढावा लागणार आहे. हा झाला एक प्रमुख मुद्दा. तुम्ही कसलं हाताळलं तरी हे आंदोलन हे मराठ्यांचं. तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, मराठ्यांना सोडून तुम्ही सत्ता स्थापन राज्यात करू शकत नाही. आणि तुम्ही जर वेगळ्या मार्गाने आंदोलन हाताळलं, उदाहरणार्थ उदाहरणार्थ म्हणजे मी पॉझिटिव्ह भावनेनं बोलतोय बरं का, पॉझिटिव्ह भावनेनं बोलतोय आत्ता तरी, तुम्ही जर मराठ्यांचं आंदोलन चांगलं हाताळलं गोडी गुलाबीनी म्हणून, amitshah साहेब कसे हाताळते ते तुम्हाला पुढं लगेच सांगतो, पण त्याच्या अगोदर दोन भूमिकेत त्यांचा शब्द धरू, एक चांगल्या भूमिकेत धरू. चांगल्या भूमिकेनं जर मराठ्यांचं आंदोलन तुम्ही हाताळणार असाल तर मराठा आणि कुणबी एकाचे त्र्याऐंशी क्रमांकाला तुम्हाला ते आरक्षण द्यावं लागणार आहे. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा करायची गरज पडणार नाही, तिथं करायचीच आहे, तिच्यात सुट्टी नाही, करायचीच आहे, त्यात ती नाही गॅजेटही लावता येते. पण जर का रे बाबा तुम्ही मराठा आणि कुणबी एक आहे हा कायदा काढला आणि मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर जसं तुम्ही म्हणताय की आम्ही मराठ्यांचं आंदोलन हाताळू, ते गोडीगुलेपणे हाताळलेलं तुम्हाला परवडलं. तर मला जाहीर सांगतो, जर मराठ्यांना आरक्षण दिलं तुम्हाला सत्तेपासून कोणीच हटू शकत नाही. बघा मी तुम्हाला काय सांगतोय दोघालाही, amitshah साहेब बी आणि ते देवेंद्र फडणवीस साहेब बी. मराठ्यांना आरक्षण जर दिलं तर तुम्हाला सत्तेपासून कोणीच हटू शकत नाही, पण तुम्ही जर नाही दिलं तर चिलमीच्या असं प्यायची येळी तुमच्यावर येईल. चिलमीच्या लय अवघड असतं भाऊ, हा ती येळी येईन मग मग ती वेळ येऊन द्यायची नाही. तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतोय मी, कारण माझ्या मराठ्याचं आंदोलन हाताळायच्या भानगडीत जर पडाल तर तुम्हाला सांगतो तुमचा राजकीय एन्काउंटर होणार. तुम्ही असे राजकीय एन्काउंटर इतके केले की भयानक भयानक केले तुम्ही. तुम्ही चांगले काय काय कमी काय कमी केलं होतं प्रमोद महाजनांनी? कुठं कमी पडली होती ती? कुठं लालकृष्ण आडवाणी कमी पडले होते? कुठं मनोहर जोशी कमी पडले होते? मुरली मनोहर जोशी काय कमी पडले हे लोक? सुषमा स्वराजांनी काय कमी पडले? कुठले कोणते लोक तुम्ही पुढे आणले आणि लगेच मागं घातले? तुम्ही प्रत्येक जागेवर हेच हीच सिस्टम केली. तुम्ही हरियाणा झारखंडला तेच केलं, तुम्ही गोव्यातही हेच केलं, तुम्ही कर्नाटकाला पण हीच सिस्टम राबवली, तुम्ही तामिळनाडूला हेच केलं. तुम्ही काम करताना तुमचे लोक फक्त एकदा वातावरण ढवळून निघूस तर वापर केला आणि नंतर तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमचा पक्ष.